Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हे आता ऊसाची जाडी पेर बिऱ्याला भरपूर लांब आहे. पहिले एवढं पेर लांब होत नव्हतं आणि ऊसाची जाडी होत नव्हती एवढं.
आता 8 महिने झाल्यात आणि एक साधारणतः 18-20 18-20 कांड्यांवरती ऊस आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी योगेश जाधव. आता आपण आलो आहे पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर आपण या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहात. सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊयात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
कोणत्या व्हरायटीचा ऊस आहे?
कुठल्या व्हरायटी?
86320.
क्षेत्र किती आहे?
0.75 एकर खोडवा हा.
साधारण एक 8 महिने झाला, 8 महिन्याचा खोडवा आहे.
8 महिन्याचा खोडवा. हा.
तर आपण Rama Agrotechची कोणकोणती उत्पादने वापरली?
हे काय ज्ञानशक्ती, परत समृद्धी,
अजून
रूट मॅजिक हे असे वापरले.
याच्या व्यतिरिक्त बाहेरचे काय वापरलं का?
रासायनिक खत नाही, फक्त कोंबडं खत टाकलं होतं.
ओके.
हम्म.
तर आता पहिल्या रासायनिकचा प्लॉट होता तुमचा जो, त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काय काय बदल आहेत?
हम्म. हे आता ऊसाची जाडी पेर बिऱ्याला भरपूर लांब आहे.
ओके,
पहिले एवढं पेर लांब होत नव्हतं आणि ऊसाची जाडी होत नव्हती एवढं.
बर बर बर. आणि खर्चाचा जर तफावत काढला आपण तर रासायनिकच्या तुलनेत Rama Agrotechची उत्पादनेचा खर्च स्वस्त आहे का महाग आहेत?
स्वस्त आहे मागे.
हा, स्वस्तच म्हणावं लागतं. हे रासायनिक खत जरा पिशव्या हे केल्या तर महाग आहेत ना, हे लिक्विड मध्ये स्वस्त पडतंय जरा.
हां हां हां. आणि उत्पादनात कशा प्रकारे वाढ होते या?
उत्पन्न फक्त म्हणजे ऊसाची पानं बिनं किंवा जाडी ही चांगली राहते म्हणा.
हां हां. आणि प्लॉट एकसारखा राहतोय का?
हा, एकसारखी उंची ऊसाची राहते.
किती कांड्यावरती ऊस आहे?
1, 2, 3, 4, 5, 6, 17, 18, 20 कांडे आहे.
शेतकरी मित्रांनो, 20 कांड्यावरती आता हा आपला ऊस आहे.
हा.
सुरुवातीला आपण ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, मायक्रोचिलेटेड खालून, वरून रामा गोल्ड, मायक्रोन्यूटन 555, स्टीम ग्रो वरून फवारणीसाठी. नंतर आपण दिला आहे बायोसमृद्धी, बायोक्रांती आणि आता नंतर शेवटच्या टप्प्यात बायोसृष्टी सोडलेला आहे. आता 8 महिने झाल्यात आणि एक साधारणतः 18-20 18-20 कांड्यांवरती ऊस आहे. पेऱ्याची लांबी वगैरे एकदम मस्त आहे.
सांग.
आलेल्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत का?
हो आहे.
पहिलं ह्याच्यात किती ॲव्हरेज, किती तुटला होता ऊस?
ह्यात 57-58 टन भरला होता 0.75 एकरात सुरू.
0.75 एकरात.
तर ही ग्रोथ बघून तुम्हाला काय वाटतं की बाबा किती तुटल अंदाज
किती टन जाईल?
तरी 50 एक टन तयार पाहिजे.
आसपास?
आसपास. हां, खोडवाया.
थोडं आहे ना.
पुढच्या भागामध्ये बघू आपण किती ॲव्हरेज निघतोय त्याच्यावरती.
हम्म हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.